नमस्कार पत्रकार साहेब, जय महाराष्ट्र. मी मोहन बांगर. सध्या मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा जुन्नर चौक तालुका प्रमुख असून मी बेल्हा विविध कार्यकारी सोसायटीचा संचालक पण आहे. त्या नात्याने मी कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचा सभासद पण आहे आणि आपल्या माहितीप्रमाणे सभासद हा संस्थेचा मालक असतो. मला कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरबद्दल थोडं बोलायचं आहे, त्याच्यासाठी मी आज आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. माझा विषय असा आहे की आमच्या बेल्हे गावामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचं या ठिकाणी पंचेचाळीस ते पन्नास गाळे आहेत आणि हे गाळे जवळजवळ एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार दोन हजार पाच या दरम्यान ही गाळी सगळी बांधण्यात आली. तर तेव्हापासून तर आतापर्यंत ह्या गाळ्यांची एकदाही डागडुजी झाली नाही. मी सभापती साहेबांना स्वतः माझ्या गाळ्यामध्ये आणलं होतं, त्यांना ती अवस्था दाखवली. ब संस्थेचे संस्था संचालक भास्कर शेठ गाडगे यांना पण आणलं होतं. त्यानंतर आमचे तालुका प्रमुख माऊली शेठ खांडागळे हे सुद्धा त्या ठिकाणी संचालक आहेत, त्यांच्या कानावर मी वेळोवेळी ही माहिती घालीत असतो. आणि त्याचप्रमाणे संस्थेचे जे सचिव आहेत कवडे साहेब, त्यांना पण आम्ही या ठिकाणी दोन हजार बावीसला या ठिकाणी सगळ्या गाळेधारकांचं या ठिकाणी लेटर दिलेलं आहे सगळ्यांच्या सहीनिशी. त्यानंतर दोन हजार तेवीसला पण आम्ही अर्ज दिलेला आहे आणि असे अर्ज वेळोवेळी देऊन कोणत्याही प्रकारची या ठिकाणी काम झालेले नाही किंवा विचारपूस झाली नाही. मला एक या माध्यमातून स कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे सभापती आहेत, उपसभापती आहे, संचालक बॉडी आहे, जे सचिव आहे, त्यांना अशी माझी विनंती आहे बा तुम्ही तुम्हाला जे आम्ही निवडून दिलं पाच वर्षासाठी सभासदांनी, हे संस्थेच्या कामासाठी व शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही तुम्हाला निवडून दिलेलं आहे, पण तुम्ही त्या प्रकारचं काम या ठिकाणी करत नाही अशी बऱ्याचशा लोकांची तक्रार माझ्याकडे आल्यामुळं मला आज या ठिकाणी पुराव्यासह तुमच्या समोर बसून ही बाईट द्यायची वेळ आलेली आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो पत्रकार साहेब, आपल्या तालुक्यामध्ये जुन्नर असेल, ओतूर असेल, आळेफाटा असेल, नारंगाव असेल, या चारही ठिकाणी ज्या मार्केट कमिटीची जे कार्यालय आहे किंवा गाळे आहेत किंवा ती जमीन आहे ही दहा फूट सुद्धा कॉन्क्रीट करायची राहिली नाही.
आणि बेल्हा बाजार हा महाराष्ट्रातला दोन नंबरचा बाजार आहे. शेळी बाजार आहे, बैल बाजार आहे, धान्य बाजार आहे, भाजीपाल्याचा बाजार आहे. अजून भरपूर महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी येतात. इथं एकही ठिकाणी कॉन्क्रिटीकरण झालेलं नाही. प्लस जे मुताऱ्या वगैरे जे महिलांसाठी बांधलेले आहे, तुम्ही आत्ता जाऊन बघा, अतिशय गलिच्छ अवस्थेमध्ये त्या मुताऱ्या आहेत, कोणतीही साफसफाई नाही, एकदम घाण तिथं आहे. तुम्ही मार्केट कमिटीत करता काय? आमच्या गावाच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समितीला हप्त्याला तीन ते चार लाख रुपये उत्पन्न आहे. महिन्याचं झालं बारा तेरा लाख आणि वर्षाचं उत्पन्न झालं दीड कोटी रुपये. तुम्ही आमच्या बाजारातून दीड कोटी रुपये संस्थेला उत्पन्न घेता, त्या हिशोबात तुम्ही काहीच सुविधा या ठिकाणी देत नाही. हे जे गाळे आहेत हे पाऊस झाला का पदापद गळतात, ह्याच्यामध्ये माल असतो व्यापारी लोकांचा. व्यापारी म्हणजे आम्ही सर्व शेतकरीची, आम्ही काही खानदानी व्यापारी नाही. आम्ही आता सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव पासून या ठिकाणी व्यापार चालू केलाय. प्लस या ठिकाणी एक मोठं शेड आहे, ते सुद्धा कळते, तिथं पण माझा गाळा आहे. म्हणजे वेळोवेळी तुम्हाला सांगून तुम्ही कोणत्याही प्रकारचं काम करत नाही. त्याचप्रमाणे या ठिकाणी या दोन्ही गाळ्यांच्या लाईनीमध्ये या ठिकाणी शरददादा सोनवणे यांनी सन दोन हजार एक चौदा ते एकोणीस त्यांच्या आमदारकीमध्ये या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचा कॉन्क्रीट रोड केलेला आहे, दीड फुटाचा, तो म्हणजे एकदम भारी बनवलेला आहे. आणि त्याची मागणी आम्ही अशी केली सभापती साहेबांका, संचालक साहेबांक, का दोन्ही साईडने तुम्ही ब्लॉक बसवा, त्याच्यामुळे व्यापाऱ्याला इथं गाळ होणार नाही आणि सुविधा उपलब्ध होईल. पण मला एक सांगायचं, कुणी याचा तपासच करीत नाही. आज मी संस्थेचे सचिव कवडे साहेबांना फोन लावला होता स्वतः, तर कवडे साहेब मला बोलले तुम्ही सभापती साहेबांना बोला. सभापती साहेबांना कुठं बोलायचं, कसं बोलायचं आणि हे कामं कधी होणार? तर माझी तुमच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे का ही जी कामं आमची आहेत, अतिशय महत्वाचा मुद्दा म्हणजे हे पहिल्यांदा काम झालं पाहिजे जे गाळे गळतात हे, दुसरं काम झालं पाहिजे पीयूसी ब्लॉक, आणि तिसरं काम झालं पाहिजे या बेल्हे गावात जेवढी मार्केट कमिटीची जेवढी जागा आहे ती जागा सर्व कॉन्क्रीट झाली पाहिजे. म्हणजे पावसाळ्यामध्ये शेतकऱ्याला जे बाहेरून लोक येतात त्यांना गाळामध्ये जा जायचं जाणार नाही. त्यानंतर हे गाळे जर गाळायचे बंद झाले तर आमच्या व्यापारी लोकांचं नुकसान होणार नाही. त्याचप्रमाणे हा रस्त्याचं जर पीयूसी ब्लॉक झाली तर अजून सुविधा वाढेल. तुम्ही सुविधा असताना तुम्ही का करत नाही? तुमचं लक्ष दुसरीकडे आहे. मार्केट कमिटीचं सध्या लक्ष चालू आहे कुठं जमीन खरेदी विक्री. पाठीमागे एक दोन वर्षापूर्वी अख्ख्या जुन्नर तालुक्याच्या आपल्या मार्केट कमिटीची चव गेली. त्या मुरमाचं काय मॅटर होतं, कोण सभापती होते, कोण काय झालं, कोण काय झालं, त्याच्याशी मला काय मतलब नाहीये. फक्त माझा मुद्दा एवढाच आहे, हे जे गाळेधारक माझ्याकडे आलेत किंवा या भागातले शेतकरी माझ्याकडे जे आलेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे दुसरा एक मुद्दा असा आहे का आमच्या नात्यातली एक महिला आहे, तिचं नाव सुनीता उत्तम थोरात.
हिचे वडील एक्सपायर झाले. याच्या वडिलांनी पाच पन्नास हजार रुपये भरून हा गाळा ट्रान्सफर ह्या महिलेच्या नावाने त्यावेळेस केला, पण हिच्या नावाने अजून पण पावती नाही. याचा अर्ज पण मी मार्केट कमिटी दिलाय, त्यांनी पोच पण दिली या ठिकाणी माझ्याकडे. म्हणजे ही मार्केट कमिटीचे जे अधिकारी वर्ग आहे ही कोणत्याही अर्जाच्याही चौकशी न करता माझ्या अंदाजे कचऱ्याच्या डबड्यात सगळं फेकून देतात. असं जर होत राहिलं तर माझा तुमच्या माध्यमातून सभापती साहेब असेल व मार्केट कमिटीचे कोण अधिकारी असतील त्यांना इशारा आहे, पावसाळ्याच्या आधी जर आमचं हे गाळे बाजाराची बंद नाही झाले आणि हे रस्त्याची कामं नाही झाली तर या ठिकाणी आम्ही सर्व गाळेधारक या ठिकाणी पंचेचाळीस ते पन्नास गाळेधारक आहे, आम्ही नियमाने या ठिकाणी उपोषणाला बसून या प्रश्नाला वाचा फोडू अशी तुमच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो.